नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आपण निघालोय कोल्हापुरातल्या एका जुन्या वास्तूकडे, म्हणजे देवस्थानकडे. श्री करवीर_क्षेत्रपाल श्री रंकभैरव देवस्थान, कोल्हापूर. च्या गावातले पाटील आहेत त्यांचे देवस्थान आणि कुलस्वामी. लहानापासूनच आम्ही मित्रांच्या वर ह्या देवाला जातो. खरं प्रसंग व्हिडिओ करण्याचा पहिल्यांदा झाला. कोल्हापूर म्हणल्यावर कसं माणसं असतात माहितीये काय, सगळ्या गोष्टी माहीत करून घ्यायची सवय असते. मग आमच्या कोल्हापुरात अशी जुनी वास्तू आहे आणि बघायला जाणार नाही असं कधी होणार आहे का सांगा की. मला तरी असं पाषाणमध्ये किती साल लिहिलेलं ते बघायला जास्त आवडते. मी कुठं मला दिसायला नाही, परंतु पाषाण तरी जुनी होती हे नक्की होतं. आणि पाषाणामधील कोरीव काम एक नंबर होत राव. एक सांगायचं आहे, जुनी वास्तू बघताना आपण सुद्धा बघतो, आपली नवीन पिढी सुद्धा बघते खालची, आणि आपल्या अगोदरची पिढी सुद्धा बघतेच की राव. म्हणजे जी मोठी मोठी लोक होती हे मंदिर घडवणारी आणि त्यानंतर सांभाळणारी, तो लोकांनी आम्हा लोकांनी पाषाण आपल्याकडे बघतच राहते राव. निर्जीव वस्तू असली तरी सुद्धा सगळ्या माणसाने बघणारे व्यक्ती म्हणजे पाषाणच की होते. मग निर्जीव कसं म्हणायचं आपण? मित्रांनो, जागृत देवस्थान म्हणतात कशाला? जागृत देवस्थानचं लक्ष असतेच आपल्याकडे. कोल्हापूर शहरातील करवीर_क्षेत्रपाल श्री रंकभैरव देवस्थान हे ऐतिहासिक आणि धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्ट्या अत्यंत महत्वाचे स्थान आहे. हे मंदिर रंकाळा तलावाजवळ मंगळवार पेठेतील देवणी गलीतील स्थित आहे. आपण देवस्थानाची माहिती घेऊया. स्थान मंगळवार पेठ, कोल्हापूर आणि मुख्य देवता श्री रंकभैरव म्हणजे काळभैरव. स्थापना अंदाजे 17व्या शतकातली आहे. विशेषतः कोल्हापूर शहराच्या रक्षणासाठी स्थापित केलेला क्षेत्रपाल देवता म्हणजे या देवस्थानाला ओळखलं जातं. रंकभैरव हे महाकाळ भैरवाचे रूप मानले जाते. रंकभैरव हे महाकाळ भैरवाचे रूप मानले जातातच आणि करवीर क्षेत्राच्या रक्षणासाठी त्यांची प्रतिष्ठापना केली गेली आहे. त्यांना रंकोबा किंवा रंगनाथ असेही संबोधले जाते. कोल्हापूर शहराच्या रक्षणासाठी रंगभैरवाची प्रतिष्ठापना केली गेली आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी विशेष पूजा आणि पालखी सोहळा आयोजित केला असतो. या दिवशी देवाला अलंकार करून पालखीमध्ये विराजमान केले जाते आणि विविध धार्मिक विधी पार पाडला जातो. नवरात्र काळात सुद्धा मोठ्या प्रमाणात भक्तांची गर्दी असते इथे. जुनी वास्तू, स्तंभ जुने, मोठे मोठे खांब. पण कोल्हापूर शहराच्या मध्यभागी स्थित असलेले रंकाळा तलावाजवळ रंगभैरव देवस्थान सहज पोहोचता येते. नुसता महालक्ष्मी मंदिर जवळ आला तर देवाजवळ आला म्हणून समजायचं राव. आता समोर तुम्ही पालखी पण बघू शकता. ह्या पालखीनं पालखी सोहळा होतो. आणि खरोखर मंदिराची रचना पारंपरिक महाराष्ट्रातील मंदिर स्थापत्य शास्त्रानुसार आहे. देवाच्या मूर्तीवर कीर्तिमुखाची प्रतिमुखी आहे आणि मंदिराच्या आजूबाजूला विविध देवतांची मूर्ती आहे. आज आमच्या गावकऱ्यांचा जेवणाचा कार्यक्रम होता, म्हणजेच महाप्रसाद होता. गावातल्या भरपूर लोकांनी लाभ घेतला, तसेच परिसरातील लोकांनी सुद्धा प्रसादाचा आस्वाद घेतला. आमच्या गावकऱ्यांनी पाण्याची पण व्यवस्था अगदी मस्त केली होती राव.
3 ग्लास पाणी मारलं, मग शूटिंग चालू केलं.
आणखी देवस्थानची तुम्हाला माहिती पाहिजे असेल, आमची लोक बोलणार आहेत.
राम राम, कोल्हापूरकरांचा नमस्कार. आपण इथं आलोय श्री करवीर_क्षेत्रपाल श्री रंकभैरव मंदिर कोल्हापूर, म्हणजे आमच्या पाटलांचं कुलस्वामी. आणि आमच्या गावातली सगळी लोक इथं जमल्यात आणि जेवणाचा कार्यक्रम आहे. आणि मी जरा वेळानं झालो तरी पण काय काय कार्यक्रम झाला माहिती घ्या.
नमस्कार, मी अर्जुन पाटील.
करवीर क्षेत्रपाल श्री रंकभैरव हा हसूरच्या सर्व पाटलांचा कुलस्वामी आहे. आणि पूर्वीच्या काळी जे ते आपापले सिद्धोल्पा घेऊन इथं गुरुवांच्या घरी येत होते आणि त्याच्यानंतर आम्ही सर्व गावकऱ्यांनी, इथल्या जाधव परिवार किंवा इथल्या ठराविक लोकांनी आम्हाला येऊन प्रोत्साहित केलं हसूरमध्ये 2012 साली आणि त्यावेळीपासून आम्ही मोठ्या उत्साहात रंकभैरव महाप्रसाद चैत्रवारीत घालतो.
अंबाबाई महालक्ष्मी मंदिर आणि अंबाबाई मंदिर हे जवळच, म्हणजे अगदी अगदी पावलावर अंतरावर बरोबर महालक्ष्मी मंदिर आहे आणि बरोबर हे मंदिर आहे ते दोन पावलावर आहे बरोबर.
होय.
आणि सगळे हसूरचे लोक आपले आहेत. तुम्ही काय बोलणार आहे?
काय आता?
भैरवची करवीर क्षेत्रपाल अंबाबाई.
हा. इथं मानाची पालखी येते अंबाबाईची.
दसऱ्याला येते.
दसऱ्याला.
आणि मधून अधून मधून भेटायसाठी येते.
आणि गावातले लोक आज सगळी दर्शन घ्यायसाठी येतात का?
हा, चैत्रवारीला येते.
घरचं पूर्ण परिवार येतो.
पूर्ण परिवार हसूर.
पूर्ण परिवार येतो.
गावची नाव सांगायची.
जय महाराज. आणि घोटवड्याचे डोंगळे बंधू, त्यांचा पण कुलस्वामी रंगभैरव, म्हाळुंगचे पाटील, चुईचे पाटील, सांगरूचे नाळे आणि कासोटे, हसूर पोर्लेचे हसुर्लेचे मतेवडेचे पाटील, देवराष्ट्रचे ठराविक लोक आहेत, चव्हाण वगैरे.
बरीचशी बरीच 500 ते 600 लोक, म्हणजे 600 गावचा ह्यो आपलं हे आहे.
हसूरचे कांबळे पण आहेत. आणि करवीर क्षेत्रफळ असल्यामुळं कसं कोल्हापूरचे चालू चालू.
तुमच्या आजा पंजाबासून इकडे देवस्थान आहे. आजा पंजाबासून चालू झालेलं आहे.
अगदी बरोबर.
पाटील पर्वामध्ये आता बाबूदा 2 मिनिटं सांगतील सगळ्या गोष्टी. सांगा बाबूदा.
या ठिकाणी पूर्वी आपल्या हसूरगावचे सर्व पाटील समाजातील लोक वैयक्तिक प्रत्येकजण येऊन आपल्या चैत्रामध्ये किंवा इतर दिवशी ह्याच्यामध्ये येऊन आपला आपला प्रसाद वगैरे असे नैवेद्य करत होते.
गुरुवांच्या घरी.
गुरुवांच्या घरी ते नैवेद्य शिदा उल्पा देऊन ती करण्याची एक पद्धत होती. त्यानंतर 2012 पासून या सगळ्या आमच्या तरुण पाटील मंडळींनी म्हणा यांनी सगळ्यांनी आपल्या सहकार्यातनं या ठिकाणी एकत्र शिदा उल्पा सगळ्यांचा जमवायचा आणि सगळ्यांनी इथं यायचं. मग त्यातील आपले पाटीलच असं काही नाही, गावातली बऱ्यापैकी एक 50% तरी लोक सगळे या ठिकाणी आपल्या ते श्रद्धेने या ठिकाणी प्रसाद घ्यायला येतात आणि हा उत्सव अशा चांगल्या पद्धतीने पार पाडला जातो.
प्रसादला लोक किती जेवतात तरी?
1500 लोक जेवतात.
12-15, 12-15. तरी अशा पद्धतीने आमच्या इथं रंगभैरव देवस्थानामध्ये कार्यक्रम होतो आणि पुढल्या वर्षी पण असाच कार्यक्रम होणार आणि प्रत्येकाने हजर राहा तुम्ही. म्हणजे आपलं देवस्थान आहे, आपल्या आजोबा समाज कुलस्वामी आहे, विसरू नका. फक्त एवढंच सांगायचं आहे. आणि हसूरच्या लोकांना आणि इतर लोकांना पण सांगायचं आहे, आपलं म्हणजे कुलस्वामी आहे त्यासनी विसरू नका आणि देवाचे दर्शन घ्यायसाठी या. चला, नमस्कार.
रंकवाच्या नावाने, रंकवाच्या नावाने, रंकवाच्या नावाने.
आज हसूर दुमालामधील पाटील भावकीचा प्रसादाचा कार्यक्रम अगदी चांगल्या रीती पार पडला, जे अगदी शांतता आणि भक्तीच्या वातावरणातच पडला ही पार. आणि मित्रांनो, ही पुरातन मंदिर, पाषाण पुरातन आणि मंदिराच्या पाठीमागच्या साईडला, पुढच्या साईडला स्तंभ, पालखी ठेवण्यासाठी मंदिर वेगळं, दत्ताचे मंदिर, गणपती मंदिर, विठ्ठल रुक्माई मंदिर, शंकराची पिंड आणि मोठे मोठे पाषाणी स्तंभ हे सर्व मंदिराच्या शेजारी आहे, त्यामुळे बघण्यास खूप चांगलं वाटतं. तुम्ही पण कधी पण कोल्हापूरला गेला तर निवांत बघून या. एक नंबर स्थळ बघायला ऐतिहासिक आहे. आणि मित्रांनो, हे ऐतिहासिक वस्तू आपण बघायलाच पाहिजे. दिगंबर जैन मंदिर सुद्धा इथे आहे बघा, तुम्हाला बघायला पण मिळेल. मंदिराच्या शेजारी घर सगळी झालेले आहे, त्यामुळे थोडे पाषाण लपलेले आहे. खरं पाषाणाचं कोरीवकाम लपू शकत नाही हो, कोरीवकाम तसंच राहतं. मला बघायला मिळेल कोरीवकाम. किती गोष्टी भारी वाटतात बघायला. बघा की राव, हे पाषाण, छोटे छोटे देवळी, स्तंभ हे मित्रांनो बघायला तुम्हाला मिळणार नाही कुठे जो. त्यामुळे कोल्हापुरात जे आहे ते बघायचा तेवढं संधी सोडू नको साव. काय व्हिडिओ मधनं जेवढं दिसेल तेवढं दिसेल नाही, आपण स्वतः जाऊन बघितलं तर बघायला काय औरच मजा आहे हो. मग मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. जुने पुरातन वस्तू, ऐतिहासिक वस्तू, जुने मंदिर, पाषाणावरील कोरीव काम हे आपलं सगळं कोल्हापुरातच आहे. कसं भारी वाटते बघा की सगळं. आणि या ऐतिहासिक मंदिरच्या जवळ म्हणजे शेजारी सर्व मंदिर छोटी छोटी, बघायला काय औरच मजा हो. मित्रांनो, व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि इंस्टाचा आयडी माझा Mahesh Bagadiचा आहे. इंस्टाला सगळे शॉर्ट व्हिडिओ असतात आपलं, नक्की बघा आणि फॉलो करा. रंगोबाच्या नावानं चांग भलं.